कशा ग? कालच घेतली की रे, जाऊन घेतलीच नाही तर. कालच घेतली तुम्ही, नाही घेतली असते. छान. कोण आणली रे मिसळ? कोण आणलीस का?
चलो स्ट्रॉबेरी का स्ट्रॉबेरी.
कसं चिकू किलो?
गोड गोड स्ट्रॉबेरी.
40 रुपये किलो. चहा.
पेरू घ्या पेरू, 5ला 1, 10ला 3, चला इकडे या.
व्हिडिओ करतो आधी.
दहाला दोन देते ते, तू एक देते.
अरे काय ते बोला.
विद्यार्थ्यांनी आपल्या बाजार वस्तूंची विक्री करीत असताना जाहिरात करायची, मोठ्याने ओरडून जाहिरात करायची, जेणेकरून आपल्या बाजार वस्तूला प्रतिसाद मिळाला पाहिजे. जोरात जरा ओरडा. आपलं व्यावसायिक कौशल्य आपल्या विक्रीवर दिसलं पाहिजे. जरा जोरात ओरडून जाहिरात करायची आपल्या बाजार वस्तूची.
हा?
काय आणलीस रे तू? कितीचा व्यवसाय झाला? 60 रुपये झाला व्यवसाय. छान. तुम्ही काय आणले रे? भोला मस्तराम चना चाट सेंटर, 10 रुपये. मिठारी
हा जरा पहा की कॉलेजचे जे विद्यार्थी लहान मुलांचे त्याबाबत जास्त करू नये.
चना आणला वे. काय ढोकळा आणलाय का? 20 रुपयाला.
जो काही बाजार वस्तूची किंमत असेल ती करावी.
काय आणले रे तुम्ही?
त्रास होता कामा नये मुलांना.
किती व्यवसाय आला रे?
ठीक आहे.
ए पाणीपुरी कितीचा व्यवसाय आला?
15ला 4 आणि 20ला 6.
किती पाणीपुरी विकल्या तुझ्या?
आतापर्यंत 4-5 प्लेट.
4+ प्लेट. बर, तुम्ही काय आणले रे? वडापावला किती विकले वडापाव आतापर्यंत? 150 रुपये झाला. छान. बिसलरी किती गेल्या? बिसलरी किती विकल्या? विकल्या किती? 23 आणलेल्या. बर, 8 राहिल्या म्हणजे 170 रुपये झाले. 170 रुपये झाले. तुम्ही काय आणलंय? मसाला डोसा. काय आणले रे तुम्ही? भजी आणलीत. अरे बापरे. हा कसं आहे? काय आणलंय? भेळ आहे. 10 रुपये प्लेट.
प्लेट झालं प्लेट, भेळ भेळ भेळ.
काय आणलं रे? आप्पे आणले. किती रुपये प्लेट आहे?
20 रुपयाला 6.
किती व्यवसाय आला आतापर्यंत? व्यवसाय किती केला तो? धंदा किती? 100चा झाला. अरे बापरे, छान. हा दीक्षित, काय आणलं सगळं? किराणा स्टोअर आणलाय. व्यवसाय झाला का नाही? व्यवसाय काही झाला का नाही? किती झालाय?
आता झालं, आम्ही मोजलं नाही.
मोजलं नाही. तुम्ही काय आणलं रे पोरांनो? किती किती सँडविच गेले आतापर्यंत? 10 प्लेट गेले. बर. पाणीपुरी किती गेले रे?
शेवपुरे.
शेवपुरी किती गेले? शेवपुरी आतापर्यंत
आतापर्यंत 10-15 प्लेट गेल्या.
10-15 प्लेट गेल्या. छान. 10 रुपयाला एक ना?
20 20.
20. काय चांगला व्यवसाय केला तू. हा, तुमचं काय आलं रे?
गुलगुले 1 रुपयाला एक.
1 रुपयाला एक. किती विकले आतापर्यंत?
आतापर्यंत 20 रुपये विकले.
20 रुपये विकलेत. तू रे? पाणीपुरी आणली आहे. काय आणले रे तू? बे किती प्लेट गेले? बे बे किती प्लेट विकले?
10 रुपये, फक्त 10 रुपये.
हा काय रे? 10ला किती? 2 प्लेट. किती किती प्लेट विकली आतापर्यंत? 10 प्लेट विकल्या. बर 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 बर.
काय काय आणले तू? पॅटीस किती विकले? पॅटीस आतापर्यंत किती पॅटीस विकले आतापर्यंत?
दोन डबे.
दोन डब्बे. डब्बे किती रुपये झाले? 200 रुपये झाले. छान. काय आणलं रे? किती विकले? किती विकले आतापर्यंत?
सातवीला आहे.
अरे, किती प्लेट वडापाव विकले? 10 विकले. बर. ह्याचा वडा छान आहे बघा. इडली वडा दोन्ही छान आहे इथं. अरे, किती किती प्लेट इडली विकल्या? इडली मला सांगितलं, किती प्लेट इडली विकल्या अंदाजा? 20 20 विकले. 15 रुपये एक प्लेट. तुझे वडे किती विकले रे?
10-15 विकले.
10-15 विकले. छान. ए, किती प्लेट पाणीपुरी गेली? किती विकल्या पाणीपुऱ्या? 6 प्लेट विकल्या. किती धंदा झाला? 120. तू काय आणलं रे? संपल्या इडल्या? किती किती प्लेट विकल्या? 10 प्लेट विकल्या. बर, किती रुपये झाले मग? 200 रुपये झाले. तुम्ही काय चुरमुरे आणलेत का काय इडली? चुरमुरे पण आणलेत. बर, काय आणलं रे? समोसा. किती रुपये समोसा? किती प्लेट विकले आतापर्यंत अंदाजे? 7 विकल्या. किती रुपये झाले मग? 70 रुपये झाले. 70 रुपयाचा व्यवसाय झाला. सरकार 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 सरकार. काय आणलं रे तुम्ही? इडली. इडली चाललेली आणि तुम्ही काय आणलं रे? डोसा तयार कुठं होतोय? कोण तयार करतोय? अरे बापरे, किती रुपयाला डोसा एक? 20 रुपयाला एक.
सर, एक नंबर.
किती किती प्लेट विकली आतापर्यंत?
प्लेट विकले नाही बस, 700-800 रुपये आलते या. दाखवू का?
आलेत का?
सर, आतापर्यंत 30च्या वर प्लेट झालते आमच्या.
30च्या प्लेट आल्यात. भेल चालली मग तुझी.
हो सर.
हा, कशी आहे टेस्ट आहे का? खूप छान आहे. ए, कसे तरी लिंबू? लिंबू कसे आहेत? किती विकले लिंबू आतापर्यंत? 50 रुपयाचे विकले. छान. काय रे, वह्या काही गेल्या का रे यात? पेना कोणी घेतल्या नाहीत का? किती घेतल्या? 2 पेना गेल्या. ए, काही विकलं का नाही? किती रुपयाचे विकलं? पावशेर विकलं. तुझं पॉपकॉर्न किती रुपयाचं? 10 रुपयाचं विकलं. तुझं रे? 60 रुपये झाले. काय काय विकलं? 60. कितला एक ती? एकला चार, 1 रुपयाला 4. तुझे काही विकले का नाही? हा, किती रुपये झाले? 100 रुपये.
काय आणलं रे?
हे.
पुरी भाजी. बर, काय झालं का रे व्यवसाय मग? हा, किती रुपये झाला व्यवसाय?
50.
50 रुपये झाला. छान. काय आणलं रे तुम्ही विकायला? दाखव सँडविच.
सँडविच संपलं.
सँडविच संपलं. किती रुपये सँडविच विकलं?
काय?
सँडविच किती रुपयाचं विकलं?
5.
5 रुपयाचं.
5 रुपयाचा हाफ.
5 रुपयाचं हाफ. किती प्लेट झाले मग?
काय?
किती प्लेट विकल्या?
सगळं 20-30.
किती किती रुपये झाले?
160.
160 रुपये झाले. छान. तुम्ही काय आणलं रे विकायला? हा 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 हा. काय विकलं का नाही काही? विकलं का नाही काही? किती विकलं? हा, बर. हा, काय आणलं रे तुम्ही विकायला?
प्रोजेक्टचं सामान, स्पीकर.
स्पीकर. कितीला एक स्पीकर रे हे? कितीला एक स्पीकर आहे?
ही 350ला.
बर, कोणी खरेदी केलं का नाही आतापर्यंत काही? काय काय विकलंस?
कार्ड रीडर एक विकला.
हा, कार्ड रीडर्स किती झाले?
कार्ड रीडरचे 25.
टोटल व्यवसाय किती झाला?
टोटल 40 रुपये झाले.
40 रुपये व्यवसाय झाला. छान. काय आणले तू?
दोन खारी बटर.
तोच खरी बटर आणले. काही विकले का नाही मग? अजून नाही विकले. थोडी जाहिरात कर की मग. हा, मोटर वाढायचं. तू काय आणलं रे? विकले का नाही शेंगा मग? अजून नाही विकल्या. तुझं काही विकलं का नाही रे? काय काय विकलं तुझं? हा,
पुढं चॉकलेट आणि
विकलं का? हा. तुझं काय भाजी विकली का नाही रे? दोनच मिनिट गेले. किती रुपये झाले मग? किती रुपये झाले? 20 रुपये झाले. शेंगा कितला? 5 रुपये ग्लास. किती किती ग्लास विकले तू आतापर्यंत?
आतापर्यंत होय, आतापर्यंत लय.
10 ग्लास विकले. किती रुपये झाले मग? 100 रुपये झाले. कितला एक पॉकेट?
वीस रुपये बाकी फक्त.
हा, आणि हे?
आणि हे घेतलं तर 40 रुपये. संक्रांत स्पेशल गव्हाच्या कुरवड्यात, गव्हाच्या.
कुठले कुठले आहेत?
गव्हाच्या कुरवड्यात स्पेशल, संक्रांत स्पेशल.
बर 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 बर. छान छान. काही विकल्या का नाही मग कुरडे आतापर्यंत?
हो, दोन पॉकेट विकली.
दोन पॉकेट विकली. अरे, काय भाजी विकली का नाही काही?
विकली सर.
किती रुपयाची विकली? किती रुपयाचा व्यवसाय झाला आतापर्यंत? धंदा धंदा किती रुपये झाला? मोजा अंदाजे. 50 झालाय.
होय, चांगलं काय आणले?
कॅडबरी.
किती विकली आतापर्यंत कॅडबरी? कॅडबरी किती विकली आतापर्यंत?
20 गेले असतील.
20 गेल्या. किती रुपये झाले? पैसे किती जमले?
50 भरून आलेले, आता किती 40 झाले.
काय झाले असतील. आणले तू मटकी किती घेतली आतापर्यंत? कोणी घेतली? किती विकली आतापर्यंत? 35 रुपयाच्या विकल्या.
10 रुपयाला, 10 रुपयाला.
10 रुपये एक. छान. किती पेंडी विकली आतापर्यंत? 3 पेंड्या विकल्या. भाजीपाला काही विकला का नाही?
हो,
विकला का? बर. ए, काय काय आणले रे हरमाल?
प्लास्टिकचा सगळा माल.
प्लास्टिकचा किती माल विकला आतापर्यंत? किती रुपयाचा? 100 रुपयाचा विकला, 120चा. बर. ए, काय विकलं बाबाला? बाबाला काय विकलं? किती रुपयाची भाजी विकली? 10ला मेथीची पेंडी. छान. काय बोरं गेली का रे तुझी? किती जण घेतली? 5-6 जण घेतली का? बर. काय पाणीपुरी चालली का रे? भेळ पाणीपुरी ती असं स्टॉलवर यायचं तिकडं. काय वांगी कशी दिली? 20ला सा. 20 रुपयाला सगळं, 20ला किलो सगळंच घेऊन जा. कसं आहे भाजीपाला? अरे मी एकटाच आहे घरी, त्यामुळे घरी भाजीपाला कोण नाही आहे. मी मेसवर आहे सध्या जेवायला. हा, काय विकलं का नाही आतापर्यंत? आतापर्यंत काही विकलं का नाही? किती रुपयाचं? अरे बापरे, लय विकलं की. सगळं गेलं. काय आणलं होतं तू? स्ट्रॉबेरी आणली होती. किती रुपयाला विकली?
10ला 1, 15ला 2, सगळ्या गेल्या.
स्ट्रॉबेरी सगळ्या गेल्या. किती रुपये झाले व्यवसाय?
135.
135. मग नफा झाला तोटा आला? किती रुपयाचा नफा झाला?
90 रुपये आणलेला बॉक्स.
मग 135ला गेले, मग नफा किती झाला?
गेला सर 235 रुपये.
मग नफा किती झाला? 235 वजा 90.
135.
100.
सर 100चा बॉक्स.
हा, तू आता कमी जास्त कर परत. कसे घे सोनी?
किरसुनी 70ला एक.
काही घेतली का नाही कोणी आतापर्यंत?
घेतलंय, ही घेतलंय बघा, ही बी आहे.
ती घेतली. किती विकली आतापर्यंत?
2.
2 विकले का? किती रुपये झाले मग? व्यवसाय किती झाला? व्यवसाय धंदा?
चाललाय बघा, टोपली बी आहे.
टोपली बी आहे. छान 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 छान. काय आले विकायला? काय दुकानात आले का धनश्री? हा, कितीचा व्यवसाय झाला मग गोंजारी? व्यवसाय किती झाला? 150 झाला का? का नाही रे? काय काय विकलं?
तिळगुळ, कुरकुरे, बिस्किट.
हा.
ही लाडू.
किती रुपयाचं विकलं? किती रुपयाचं विकलं?
ही 5, ही 10, ही 10, ही 5, ही पण 5.
छान. काय काय आणलंय विकायला?
प्लास्टिक आहे, टेडेमेडे आहे, पाऊस आहे, बडीशेप आहे, छत्री आहे, जेली आहे.
आतापर्यंत काही विकलं का नाही?
आतापर्यंत 80 विकले गेले.
80 रुपयाचं विकलं. अरे का पैसे घेतोय का नाही? तसंच देतोय? पैसे घेतले का नाही?
काय तुझं नाव?
विकले का नाही? किती रुपये झाले?
काय माहित बघा.
काय 50-100 रुपये काही? 80 रुपये झालं का? नफा किती झाला? नफा, नफा किती झाला तुला? नफा रुपये किती रुपयाचा नफा झाला? किती रुपयाचा दिले टमाटे? टमाटे कसे दिले? 10ला पावशेर. काही विकलं का नाही मग? काही विकलं का नाही? किती विकले टमाटे? टमाटे किती विकले? 3 किलो विकले. तर वांगे?
20 रुपये पावशेर.
2 पावशेर. किती रुपयाची विकली आतापर्यंत?
20 रुपये.
20 रुपयाची विकली. काय काय विकलं रे?
50 पेंडी सगळं गेलं. सगळं घ्या, सगळं घ्या. दहाला, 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 दहाला दोन, दहाला दोन. घ्या, दहाला दोन, दहाला दोन, दहाला दोन.
छान छान.
सर, झाला का? सर,
ए, काय विकलं रे?
सर, सगळं विकलं सर, घ्या दहाला.
सगळं विकलं? किती आला व्यवसाय? व्यवसाय किती आला? हा, बरा आला का मग? फायदा आला का तोटा आला? फायदा आला का? मॅडम घ्या चला. पालक संपली का रे सगळी? पालक संपली सगळी? पालक घ्या मॅडम, पालक घेतली बघा सगळी. ए, काय आणलं विकायला? तूच खातोयस? तूच खातोय गुलाबजामुन? हा. ए, काय आणलं विकायला? विकायला काय आणलंय? संपलं? संपली आहे का? किती रुपयाला बे? 20 रुपयाला. ए भजे किती रुपये भजे आहेत? कितला? 10ला प्लेट? 10ला 5? एवढं स्वस्त. काय आणलंय पोरांनो तुम्ही?
सँडविच.
सँडविच आणले. आणले पोरांनो तुम्ही?
पावभाजी.
पावभाजी. भाऊ, कशी पावभाजी आहे?
ठीक आहे. मंचुरियन आणलंय. बर, टेस्ट आहे का रे पोरांनो? टेस्ट आहे का? काय आणलीस रे? गोबी मंचुरियन किती रुपयाला आहे? 10ला. हा, कधीच तू काय आणलंय?